राधानगरी तालुका क्षयरोगापासून मुक्त करण्यासाठी सर्वच ग्रामपंचायतींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. पंचायत समितीमध्ये आयोजित क्षयमुक्त ग्रामपंचायत अभियान कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील आठ ग्रामपंचायती क्षयमुक्त झाल्या आहेत. त्या ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि सदस्यांचा सत्कार तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेट्टी उपस्थित होते. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत क्षयमुक्त ग्रामपंचायत अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा लाभ घेऊन आपलं गाव आणि प्रत्येक व्यक्ती क्षयरोग मुक्त करूया असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये असंही त्यांनी सांगितलं. बुरबाळी, मांगेवाडी, बनाचीवाडी, सोन्याची शिरोली, मल्लेवाडी, मोघर्डे, सुळंबी आणि धामणवाडी ही गावं क्षयमुक्त झाली आहेत. कार्यक्रमप्रसंगी भालचंद्र माने, मानसिंग वडर, ओंकार चौगुले, नरेश सिरसुलवार, गजानन मोहिते, वनिता पाटील, दिगंबर कुंभार, निलोफर ऐतवडे यांच्यासह आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.